दरम्यान हरियाणामध्ये मतमोजणीत Congress ला जास्त मताधिक्य असल्याचं समोर आलेलं आहे. 40.39% म्हणजेच 10,31,059 मतं Congress ला मिळाले, तर भाजपला 38.59% म्हणजेच 9,85,081 मतं मिळालेली आहेत आणि Congress ला सुद्धा जास्त मतं त्या ठिकाणी मिळाल्याचं पाहायला मिळतं. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, काय सांगाल, हरियाणामध्ये Congress ला जास्त मताधिक्य असल्याचं पाहायला मिळतंय?
एका बाजूला जर पाहिलं आपण तर या ठिकाणी जे कल्स हाती येत आहेत त्या कलानुसार हरियाणामध्ये आता उलटफेर होताना दिसत आहे आणि जवळपास बहुमताचा आकडा जो आहे कलांमधला तो भाजपने क्रॉस केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र दुसरीकडे पाहिलं तर भाजपचे मतांची जी आकडेवारी आहे ती Congress पेक्षा कमी असल्याचं या ठिकाणी दिसतंय.
हम्म हम्म
Congress ला जवळपास 40.50% इतकी मतं मिळाली आहेत आतापर्यंत, तर भाजपला 38.70% मतं मिळाले.
हम्म
एकूण जर मताचा काउंट जर पाहिला तर आतापर्यंत Congress ला 12,90,490 मतं जी आहे ती मिळालेली आहेत, तर दुसरीकडे भाजपला आतापर्यंत 12,33,256 इतकी मतं जी आहे ती मिळालेली आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र मतांमध्ये Congress जे आहे ते आघाडीवरती गेल्याचं दिसून येते, तर भाजप पिछाडीवरती. मात्र एकूण जागांचा जर आकडा पाहिला तर या जागांमध्ये भाजपने सरशी मारल्याचं दिसून येते. बहुमताचा आकडा जो आहे कलांमध्ये तो क्रॉस केल्याचा दिसून येते.
हम्म हम्म
त्यामुळे आता हरियाणामध्ये भाजप विजयाची हॅट्रिक मारेल काय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतंय.
अगदी
मोहिनी.
अगदी नक्कीच. धन्यवाद विशाल दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एकूणच आपण पाहतोय एक चुरशीची निवडणूक ही खरं तर म्हणावी लागेल. हरियाणामध्ये आधी Congress आघाडीवर होती आणि आता मात्र भाजपनं या ठिकाणी कमबॅक केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.